कुठच्या पक्षप्रमुखांच्या तिकीटवर लढत होते, एबी फॉर्म कोणाकडून घेत होते, हे तरी त्यांनी लक्षात ठेवा. आणि मला वाटतं एवढं निर्लज्ज हत्या लोकशाहीची दिवसा ढवळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा 75 वर्षाच्या इतिहास पाहिजे.
असं म्हटलंय इथपर्यंत आता.
मला वाटतं सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की जर मूळ राजकीय पक्ष हे आपल्या अध्यक्षांनी ट्रायब्युनल म्हणून त्यांना दिला तर यापेक्षा निर्लज्ज हत्या लोकशाहीची दुसरी कुठची ठरू शकत नाही.
मूळ राजकीय
जसं मी सांगितलं की आजचा दिवस महत्वाचा आहे, मला वाटतं आज पण आता रिडिंग चालू आहे, जास्तीचं बोलण्यापेक्षा एकच महत्वाचं याच्यात हे देशासाठी मोठे संकेत आहे की येणाऱ्या 2024 मध्ये जर अशी गद्दारी लेजिटिमाइज झाली, घाणेरडं राजकारण लेजिटिमाइज झालं, खोक्यांचं राजकारण लेजिटिमाइज झालं, तर आपलं संविधान भाजपला बदलायचं आहे.
सचिन, तुझा कॅमेरा तसाच ठेवा, मी मागे घेतलाय कॅमेरा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिले संविधान भाजपला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान लिहायचं आहे, हे स्पष्ट होईल.
पक्षप्रमुखांचा सर्वोच्च अधिकार देणं हा लोकशाहीसाठी घातक ठरू शकतं
बरोबर आहे.
आहे का व्यवस्थित?
असं त्यांचं म्हणणं आहे.
एवढे वर्ष जेव्हा राहुल नार्वेकर आमच्यात होते, मग ते कुठच्या पक्षप्रमुखाचे आदेश घेत होते, कुठच्या पक्षप्रमुखांच्या तिकीटवर लढत होते, एबी फॉर्म कोणाकडून घेत होते, हे तरी त्यांनी लक्षात ठेवा. आणि मला वाटतं एवढं निर्लज्ज हत्या लोकशाहीची दिवसा ढवळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा 75 वर्षाच्या इतिहास पाहिली.
उलट तपासणीला उद्धव ठाकरे हजर राहिले नाहीत, त्यामुळे त्यांनी जे काही प्रतिज्ञापत्र त्या गटाकडून देण्यात आलं ते अपात्र आम्ही ठरवतोय असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
2018मध्ये
मला वाटतं उलट तपासणी आता ह्या सरकारची, खोके सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल. सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहे, पण आता जास्ती अपेक्षा ही जनतेकडून.
कायदे.
2018मध्ये जी काही नेमणूक झालेली आहे ती घटनेला धरून नाही आहे आणि राष्ट्रीय कार्यकारिणीला सगळ्यात मोठा अधिकार असताना पक्षप्रमुखांना अधिकार देता येणार नाही अशा शिवसेनेची घटनाच म्हणते.
हास्यास्पद गोष्ट अशी आहे की ते सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग हे आपण पाहिलं असेल, इलेक्शन कमिशनकडे दिलेलं आहे आणि हे सगळंच आपल्या डोळ्यादेखत झालं होतं, आपण देखील तिथे होता. मुख्य गोष्ट पुन्हा एकदा आहे की जगाला आता कळलेलं आहे की आपल्या देशात लोकशाही मारली गेलेली आहे, हिटलरशाही सुरू.